Dapoli विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि सध्याचे शिवसेनेचे उमेदवार योगेश कदम आपल्या सोबत आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये कोणकोणती विकास कामे झाली आहेत, कोणकोणती विकास कामे व्हायची आहेत, या सगळ्यांविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांचं काय मत आहे या सगळ्या विषयांवर हे आपण जाणून घेणार. सर, तुमचं स्वागत आहे my kokanमध्ये.
धन्यवाद.
अ, पाच दिवस शेवटचे उरलेत आता प्रचाराचे, तर एकंदरीत या काळामध्ये जो रिस्पॉन्स मिळतो आहे मतदारांचा तो कसा आहे?
नाही, प्रतिसाद हा चांगलाच आहे, पण तो मी म्हणण्यापुरतं ते सांगणार नाही. जे अनुभव माझे आहेत ते मी सांगतो. अनेक गावांमधनं मी दौरे केले आणि हे गेले मागील तीन चार महिन्यांपासून सातत्याने आम्ही प्रचाराला तेव्हाच आम्ही लागलो होतो. आजपर्यंत माझ्याकडे ह्या प्रचाराच्या दरम्यान एकाही गावाने विकास कामांची मागणी केलेली नाही आहे.
हम्म.
म्हणजे हे विशेष आहे. मला वाटतं जेव्हा आपण निवडणुकीच्या दरम्यान आपण जेव्हा दौरे करतो तेव्हा आमचं हे काम बाकी राहिले, आमचं हे काम तुम्ही करून द्या तर आम्ही तुम्हाला मतदान करू वगैरे वगैरे. एकही गावाने विकास कामांची मागणी केलेली नाही. दादा, तुम्ही आमची कामं केलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला याची गरज पण नव्हती, परंतु आता आमची जबाबदारी आहे, आता आम्ही तुम्हाला भरभरून मतदान करणार असं वातावरण प्रत्येक गावामध्ये आहे. आणि म्हणून प्रचाराला आता फक्त तीन चार दिवस आता शेवटचे उरलेले आहेत. मी निश्चिंत आहे की प्रचारादरम्यान पण सात तास झोपतोय आणि मी निवांत आहे, कारण जनता सोबत आहे. म्हणून प्रचार हा जरी शिकेला पोचला असला तरी सुद्धा पूर्वतयारी आमची चांगली असल्यामुळे मला एक्झामचं टेन्शन नाही.
मधल्या काळात अ, बरेचसे दापोली शहरामध्ये असेल किंवा मतदारसंघामध्ये असेल फलक लागले होते मोठे मोठे की एवढ्या हजार अ, कोटींची कामं झाली आहेत मतदारसंघामध्ये, तर नक्की हा आकडा किती आहे आणि जेवढं तुम्ही ठरवलेलं तेवढं झालं आहे का?
कसं झालं, मी दोन भागामध्ये डिवाइड केला माझा अहवाल. पहिला अहवाल जो मी प्रसिद्ध केला तो ठळक कामांचा, जसं शंभर बेडचं हॉस्पिटल दापोलीचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, इरिगेशनची कामं असतील म्हणजे धरणांची कामं असतील, मुख्य रस्त्यांची कामं असतील, जसं दापोली खेड रस्त्याला आपण एकशे अठ्ठावीस कोटी आणले, लाटवण विसापूर रस्त्याला आपण अडतीस कोटी आणले, अशी मुख्य कामं, पोलीस क्वार्टर्सची जी कामं होती ती कामं त्याच्यामध्ये आहेत. खेडचं नाट्यगृह असू द्यात, खेडचं बोट क्लब असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असू द्यात, कुंभी भवन असू द्यात, तर ह्या ठळक कामांसाठी मी दोन हजार दोनशे एक्केचाळीस कोटी आणले. आणि ह्याच्यामध्ये मग ती पंचवीस पदामधनं मी गावांतर्गत केलेली कामं, वाडी अंतर्गत केलेली कामं, नळपाणी योजना, सभामंडप ह्याच्यामध्ये त्याचा समावेश नाही, ती कामं वेगळी आहेत. ती जवळपास म्हणजे पीडब्ल्यूडीची कामं असतील, ह्या सगळ्या डिपार्टमेंटची जी एकत्रित जो निधी मी आणला आहे तो जवळपास दीड हजाराच्या वरती आहे. म्हणजे जवळपास पावणे चार हजार कोटीच्या आसपास विकास ह्या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये मी मंजूर करून आणलेली आहेत. आणि ही विशेषतः ही कामं सगळी मंजूर आहेत. याच्यापेक्षा जवळपास न सत्तर टक्के कामं पूर्ण झालेली आहेत. तीस टक्के कामं जी निवडणुकीच्या अगोदर जी आम्ही मंजूर करून घेतली आहेत ती कामं टेंडर प्रोसेसला आहेत, काही कामं चालू आहेत, काही कामं चालू होणार आहेत. परंतु हा शंभर टक्के इतकी कामं ही जागेवरती आलेली आहेत.
भास्कर जाधव आज आदित्य ठाकरेंच्या सभेमध्ये असं म्हणाले की तुमच्या विकास कामांवर त्यांनी अशी टीका केली, ते म्हणाले की जर तुम्हाला हे सगळं बघायचं असेल तर तुम्ही खेडवरनं दापोलीला या, तर तो रस्ता खूप खराब आहे आणि तुम्ही म्हणताय की एकशे पंचवीस कोटी त्याला मंजूर झालेले आहेत, तर नक्की काय स्थिती आहे?
नाही, तो हॅममधला संपूर्ण रस्ता मंजूर आहे. भरणा नाक्यापासून ते दापोलीच्या हद्दीपर्यंत हा संपूर्ण रस्त्याला एकशे अठ्ठावीस कोटी मंजूर आहेत. अडचण एक झाली, आपल्याकडे ह्या वेळेला पावसाळा फार उशिरापर्यंत राहिला. ऑक्टोबर महिन्यापर्यंत, अगदी नोव्हेंबरच्या अगदी ऑक्टोबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत, नवरात्रपर्यंत पावसाळा हा सतत पाऊस राहिला. नॉर्मली परतीचा पाऊस हा एक दिवस पडतो, पाच दिवस पडत नाही, पण सातत्याने पंधरा वीस दिवस कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करता आली नाही. त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे. म्हणजे भास्कर जाधव साहेबांसाठी हा निरोप आहे माझा की त्या रस्त्याच्या कामाला एकशे अठ्ठावीस कोटी मंजूर झालेले आहेत. कामाचं टेंडर निघून कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे, कामाला सुरुवात पण झालेली आहे, कामाला सुरुवात देखील झालेली आहे. मोरा टाकण्याचं काम सुद्धा चालू आहे. मग त्यांनी येत असताना खड्डे बघितले, पण बाजूला त्यांनी मोरावर त्यांची नजर करायची गेली नसेल किंवा गेली असेल तर त्यांनी दुर्लक्ष केलं असेल. पण रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हा रस्ता हॅमच्या अंतर्गत असल्यामुळे त्या रस्त्याला दहा वर्षाचं मेंटेनन्स आहे. म्हणजे आता एकदा हा रस्ता संपूर्ण झाल्यानंतर आणि त्या रस्त्याला मध्ये मध्ये जिथे जिथे वस्ती जास्त आहे तिथे कॉन्क्रिटीकरण होणार आहे आणि अन्य ठिकाणी त्या रस्त्याला रुंदीकरण होणार आहे. आणि ह्या रस्त्याचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर दहा वर्ष कॉन्ट्रॅक्टरने तो रस्ता त्याला दोन वेळा त्याच्यावरती कार्पेट शिलकोट करायचं आहे. दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये दोन की तीन वेळा आहे. अशा पद्धतीने पुढच्या बारा तेरा वर्षाचा प्रश्न मी सोडवलेला आहे. ठीक आहे, आज त्रास होतोय मलाही कल्पना आहे, परंतु तो तात्पुरता आहे, पुढच्या काही दिवसांपुरता फक्त ते आहे.
हा रस्ता साधारण किती दिवसात पूर्ण होणार आहे हेही मतदारांना सांगा.
नाही, मला वाटतं आता त्याच्यामध्ये वर्क ऑर्डरमध्ये एक्झॅक्ट त्याच्यामध्ये ते अवधी बघावं लागेल. मला वाटतं दो एक दीड वर्षाच्या आतमध्ये संपूर्ण रस्ता पूर्ण होईल.
जेव्हा तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय, तुम्ही म्हणालात की जवळपास पावणे चार हजार कोटींची विकास कामं तुम्ही या पाच वर्षामध्ये आणलेली आहेत, तर यातली सगळ्यात महत्वाची तीन कामं कोणती जी तुम्हाला वैयक्तिकरित्या असं वाटलं की हे खूप चांगलं झालंय?
मला वाटतं आमदार म्हणून माझ्यासाठी महत्त्वाचं जे काम होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणं तीस वर्षापासूनची दापोलीकरांची मागणी होती आणि दापोली तालुक्याला महाराजांचा इतिहास जोडलेला आहे आणि म्हणजे इतिहासामधल्या अशा अनेक घटना आहेत ज्या दापोली तालुक्यामध्ये घडलेल्या आहेत आणि म्हणून महाराजांचा पुतळा असणं ही स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ते मी पूर्ण करू शकलो, ते काम महत्त्वाचं होतं आणि ते भावनिक आहे ते तो विषय. आणि दुसरं लोकोपयोगी जी कामं आहेत त्याच्यामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल हे दापोली तालुक्यामध्ये आज आपण आणतोय, कामाला सुरुवात झालेली आहे, जेणेकरून आता भविष्यामध्ये डॉक्टरांची संख्या देखील वाढेल. तिथे ऑपरेशन थिएटर असतील किंवा अन्य आयसीयूचे युनिट वगैरे असतील त्या सगळ्या सुविधा व्यवस्थित होतील, चांगल्या होतील, हे काम आहे. त्यानंतर कुणबी भवन, आज आमच्या कुणबी बांधवांची अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि हे कुणबी भवन मी देत असताना मी आणि माझ्या पत्नीने एक कोटीच्या रकमेची जागा आम्ही स्वतः बक्षीसपत्राने आम्ही समाजाला दिली. ती देत असताना आम्ही एकशे चार वर्ष जुनी असलेल्या मातृसंस्थेला दिलेली आहे. आम्ही काही कुठली नवीन संस्था काढायला लावून त्याच्यामध्ये आम्ही फूट पाडली नाही. आणि ते कुणबी भवन एक महत्वाचं काम मानतो मी. त्यानंतर खेड तालुक्यामध्ये असलेलं नाट्यगृह, कैलासवासी मीनाताई ठाकरे यांच्या नावाने असलेलं नाट्यगृह गेले दहा बारा वर्ष बंद बंद होतं.
बरेच वर्ष बंद होतं.
त्याच्यावरती दुरुस्तीला अनेक वेळा निधी टाकला गेला, परंतु ते कधी चालू झालं नाही. परंतु आज आपण एकदाच कायमस्वरूपी त्याला आपण चालू ठेवण्याकरता अकरा कोटी आपण रिनोव्हेट होते, परंतु जवळपास नवीनच आहे.
नवीन आहे की रिनोव्हेट होतं?
त्याला फक्त स्ट्रक्चर तेच ठेवून बाकी सगळं आपण त्याचं रेनोव्हेशन करतोय, म्हणजे रूफ पासून सगळं. विशेष म्हणजे आपण त्याला सोलारची प्रोव्हिजन त्याच्यामध्ये दिली आहे आणि ते जे काही इलेक्ट्रिक सप्लाय जो असणार आहे तो सोलारवरती असणार आहे, तो खर्च देखील कमी होणार आहे. नंतर मंडणगड तालुक्यामध्ये आपण एक हजार एकरमध्ये एम I D सीला मी मंजुरी आणलेली आहे आणि मला वाटतं माझ्या मतदारसंघाचा कायापलट करणारी ती एम I D C ठरणार आहे. भविष्यात जशी कोकोकोला कंपनी मी खेड लोट्याला आणली, सन्माननीय शिंदे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, रामनाथ भाईंच्या मदतीने आणली, तशा कंपन्या आता माझ्या मतदारसंघामध्ये यायला सुरुवात होईल आणि माझ्या मतदारसंघामध्ये रोजगार निर्मिती होईल. दुसरं हर्णे बंदर, हर्णे बंदर इतक्या वर्षापासून रखडलं होतं, मच्छीमारांना तर त्रास व्हायचाच, परंतु एक हर्णे बंदर आंतरराष्ट्रीय स्तराचं बंदर व्हावं अशा दृष्टीने आपण त्याचं एस्टिमेट करून घेतलंय. दोनशे एकावन्न कोटी आपण त्याच्यासाठी आणलेले आहेत. असे अजून दहा बारा आहेत, आपल्याकडे एवढा वेळ नाही, परंतु अशी अशी ठळक आहे, असे अनेक कामं आहेत जे आपण केलेले आहेत.
बरं, म्हणजे तीनच विचारलेले मी.
खेडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले असतील त्याच्या संवर्धनाकरता आपण निधी आता आणतोय, जसं आपण गोवा किल्ल्यासाठी आपण निधी आणला. खेड शहराची नळपाणी योजना असेल, खेड शहराची योजना जवळपास तीस चाळीस वर्ष जुनी योजना आहे. खेडचं विस्तारीकरण झाल्यानंतर लोकसंख्या वाढली आहे, पाण्याचा प्रचंड त्रास होतोय, त्याला आपण अठ्ठेचाळीस कोटीचा निधी आणले, त्याचे पण वर्कआउट झाले, आम्हाला सुरुवात झालेली आहे. ते अशी अनेक कामं आहेत जी आपण मंजूर करून आणली आहेत.
याच्यामध्ये तुम्ही अशी काही कामं तुम्हाला करायची होती जी झाली नाहीयेत किंवा फ्युचर प्लॅन आहेत असं कोणतं आहे ते तुमच्या काही नजरेत आहे का?
एक दापोली शहराची नळपाणी योजना, मंडणगड शहराची नळपाणी योजना, त्यानंतर दापोली आणि मंडणगडला असे काही समुद्रकिनारे आहेत जे पर्यटकांनी गजबजलेले असतात, पण तिथे काही हवी तशी डेव्हलपमेंट नाही. म्हणजे सौंदर्यीकरण तर आहेच, परंतु बीचवरच्या ज्या फॅसिलिटीज हव्या आहेत पर्यटकांसाठी त्या नाही आहेत. आणि म्हणून बीच डेव्हलपमेंट म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने दापोली मतदारसंघ डेव्हलप व्हावा ह्यासाठी माझे जे विचार आहेत तिथे आपण करतो. आणि एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे फक्त महिलांसाठी आणि लहान मुलांसाठीचं हॉस्पिटल, ते एक माझ्या विचारामध्ये आहे की आपण फक्त महिलांसाठी आणि लहान मुलांसाठीचं हॉस्पिटल आपण स्वतंत्र हॉस्पिटल आपण सरकारी मंजूर करून घ्यायचं पन्नास बेड.
दोन मुद्दे आहेत यामध्ये. एक हॉस्पिटलचा जो मुद्दा आहे तो, त्याच्यामध्ये जवळपास आता आपण बघितलं की डॉक्टरांची जी कमतरता आहे ती काही केल्या पूर्णच होत नाही. लोकांना सगळ्यात जास्त त्रास सध्याच्या घडीला हा होतोय की डॉक्टर्स नाही आहेत. आम्ही पत्रकारांनी पण त्यासाठी आंदोलन केलं होतं.
नाही, या बाबतीमध्ये नक्कीच कोकण आपण दुर्दैवी आहोत. कुठलेही M B B S doctors कोकणात काय यायला मागत नाही याचं कारण मी सांगू शकत नाही, परंतु आम्ही ह्याच्यामध्ये एकच एकमेव पर्याय जो आम्हाला आमच्या समोर दिसतो ते म्हणजे जे डॉक्टर्स इथे येतील किंवा ज्यांना तुम्ही इथे आणाल, म्हणजे प्रशासन ज्यांना तिथे आणेल त्यांना तुम्ही जादाचा पगार देणे हा एकमेव पर्याय आहे उर्वरित ठिकाणांपेक्षा.
उर्वरित ठिकाणांपेक्षा.
किंवा प्रायव्हेट प्रॅक्टिस करत असताना ते जे अर्निंग करतात ते किमान तेवढे तरी त्यांना तुम्ही पगार द्या तर आणि तरच इथे कोकणामध्ये डॉक्टर्स येतील, नाहीतर कोकणामध्ये डॉक्टर्स त्या एकमेव कारणामुळे येत नाहीत, कारण इथे तेवढ्या मोठ्या संख्येने प्रॅक्टिस त्यांची होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एम बी बी एसचे शिक्षण घेत असताना वारंवार त्यांचा खर्च झालेला असतो आणि म्हणून डॉक्टर्स ग्रामीण भागामध्ये यायला मागत नाहीत आणि डोंगराळ भाग खास करून कोकणामध्ये. आणि थोडं मला वाटतं जर का मुंबई गोवा हायवे जेव्हा तयार होईल, मला वाटतं अपेक्षित आहे एक दोन वर्षामध्ये तो तयार व्हावा आणि त्याच्यानंतर जरा मुंबईची कनेक्टिव्हिटी वाढली तर नक्कीच काही डॉक्टर्स इथे यायला पुढे विचार करणार नाहीत. म्हणून भविष्यामध्ये एकतर त्यांचा पगार वाढ करणं, त्यांची त्यांना सॅलरी जास्त देणं आणि मुंबईची कनेक्टिव्हिटी वाढली तर डॉक्टर्स येतील.
मुंबई गोवा महामार्गावर मी विचारणार आहे, पण त्याआधी एम I D C तुम्ही सांगितलं की मंडणगडमध्ये होणार आहे मोठी एम I D C, तर कशा प्रकारचे प्रकल्प तिथे येणार आहेत?
नाही, प्रकल्प कुठले येतील ते आपण आज सांगू शकत नाही, परंतु एकदा आणि मंडणगड तालुका आपण ह्यासाठी निवडलाय कारण तो मुंबई गोवा हायवेच्या जवळ आहे आणि तिथं चौपदरीकरण झालेलं आहे. म्हणजे फोर लेनचा तिथे आंबडवे गावासाठी जाणारा रस्ता केंद्र सरकारने मंजूर करून दिला, नॅशनल हायवे झालाय, म्हणजे मुंबई गोवा हायवेला कनेक्टिव्हिटी झालेली आहे, म्हणून आपण ते पाट गावाचं आपण ते लोकेशन निवडलंय.
राष्ट्रीय महामार्ग आहे.
आणि तिथं असलं चिंचाळी धरण मी यावर्षी दुरुस्त केलं आणि यावर्षी चाळीस वर्षांचं त्या धरणामध्ये पाणी साठा झालाय. ते पाणी आपण लिफ्टिंग करणार एम I D सीसाठी. ज्या कुठल्याही पद्धतीच्या कंपन्या, जसं रत्नागिरी येथे मला वाटतं डिफेन्स या विभागाची एक तिथे कंपनी आलेली आहे, मॅन्युफॅक्चरिंग तिथे होणार आहे. तशा अनेक कंपन्या कोकणामध्ये नक्कीच येतील, परंतु बेस पाहिजे, तो बेस आपण आज तयार करतो. जसं आज कोकोकोला कंपनी मी खेडमध्ये आज आणली, परंतु ती विस्तारित एम I D C Ramnath भाईंनी पंचवीस वर्षापूर्वी मंजूर केली होती, तर तशी एम I D C मंजूर केल्याच्या नंतर हळूहळू कंपन्या येतात ना.
मुंबई गोवा महामार्ग गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. म्हणजे खूप त्या संदर्भात आंदोलनं झाली, खूप लोकांनी मागण्या केल्या. कोकणातले सगळे जे नेते आहेत त्यांनी एकत्र यावं आणि मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी सातत्याने होत आहे. तर काय नक्की होतंय त्या बाबतीत आणि तुम्ही लोक कशा प्रकारे पाठपुरावा घेता?
नाही, मला वाटतं आता अडचण जी राहिली ती फक्त पेण ते इंदापूर, की इंदापूरपासून इंदापूरपासून रत्नागिरीपर्यंत मध्ये पण फक्त चिपळूण चा मधला जो पॅच आहे तोच फक्त रखडला.
नाही, रत्नागिरी आणि हा
उर्वरित हायवे हा पूर्ण, म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये तर संपूर्ण बेचाळीस किलोमीटर हा पूर्ण झालेला आहे. परंतु मुंबई गोवा हायवेमध्ये अडचण काय झाली, एक तर सुरुवातीला पेण ते इंदापूरमध्ये आलेली भूसंपादनाची अडचण, कोर्ट कोर्ट केसेस वगैरे झाले आणि त्याच्यामुळे डिले झालं. डिले झाल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर सफर झाला आणि कॉन्ट्रॅक्टर सफर झाल्यामुळे तो प्रोजेक्ट रखडला. मुळात आता सगळ्या त्या अडचणी संपलेल्या आहेत. आता भूसंपादन व्यवस्थित झालेलं आहे, जागा शासनाच्या ताब्यात आलेली आहे आणि त्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. आणि आता मुळात शिंदे साहेबांनी आता बारकाईने लक्ष दिलेलं आहे आणि म्हणून आमचा विश्वास आहे की ह्या एक दीड वर्षामध्ये मुंबई गोवा हायवे हमखासपणे पूर्ण होईल. आणि जो आता मुंबईचा संपूर्ण लोंढा हा कोल्हापूर मार्गे गोव्याला जातो, तर भविष्य पुढच्या एक दीड वर्षामध्ये गोवा हायवे म्हणजे आपला कोकणामधला तो प्रवास करून गोव्याला जाईल.
आज आदित्य ठाकरेंची सभा झाली, म्हणजे महाविकास आघाडीची सभा झाली इथे दापोलीमध्ये. तर या सभेमध्ये तुमच्यावर खूप टीका झाली. या मतदारसंघामध्ये धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे असे आरोप केले गेले, तर यावर तुमचं उत्तर काय आहे?
नाही, धनशक्तीचा वापर म्हणजे काय, तुम्हाला नेमकं म्हणायचं काय की लोक विकली जातात असं तुमचं म्हणणं आहे का? पैसे कोण घेतं, लोक पैसे घेतात असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणजे माझ्या दापोली मतदारसंघामधली जनता जिथे तुम्ही पण निवडणूक निवडणूक लढवताय लढवताय तिथे लोक विकली जातात असं तुमचं म्हणणं आहे का? पण नेमकं तुमचं म्हणणं काय, त्यांनी ह्याचं स्पष्टीकरण द्यावं ना. मला धनशक्तीची गरज नाही. मी जिथे ज्या व्यक्तीने पावणे चार हजार कोटी या मतदारसंघामध्ये आणलेत, कामं जागेवरती दाखवू शकतो मी, मी पुरावे निश्चित दाखव दाखवले आहेत, त्यांनी त्याच्यावरती बोलावं ना. स्वतः आमदार असताना काय देऊ लावले त्यांनी त्याच्यावरती बोलावं. आणि म्हणून मला वाटतं फक्त टीका करायची म्हणून करणं आणि प्रत्यक्षामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्याच्यावरती पडदा टाकणं ह्या गोष्टीला मी जास्त महत्त्व देत नाही. निवडणुकीला आता फक्त चार दिवस उरलेले आहेत, फक्त आता औपचारिकता उरली आहे. वीस तारखेलाच रिझल्ट निघणार आहे. वीस तारखेलाच ह्याचा शंभर टक्के निकाल हा आमच्या बाजूने लागणार आहे. आणि तेवीस तारखेला ज्यावेळेला औपचारिक जेव्हा निकाल लागेल, दापोली मतदारसंघ हा कमीत कमी पस्तीस ते पन्नास हजाराच्या लीडच्या दरम्यान असेल.
यावेळेला याच सभेमध्ये आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा तुम्ही पक्ष सोडल्याचा, गद्दारी हा मुद्दा त्यांनी पुढे केला, तर यावर पुन्हा एकदा तुम्हाला काही म्हणायचं का? कारण वारंवार तो मुद्दा तुमचा पुढे येतो आहे, तुम्ही सगळे लोक सोडून गेलात आणि कशा प्रकारे उद्धव ठाकरे त्यामुळे रडले, त्यांना कसं सगळं त्रास झाला, हे सगळं त्यांनी भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरे या दोघांनी असं सांगितलं.
नाही, मुळात जी गोष्ट अडीच वर्षापूर्वी घडून गेली आणि शिवसेना पक्ष हा ज्या वेळेला अधिकृतपणे शिंदे साहेबांसोबत म्हणजे शिंदे साहेबांसोबत असलेल्या सगळ्या आमदारांना ज्यावेळेला मिळाला मिळाला म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती शिक्कामोर्तब, सर्व निकालामध्ये एकच गोष्ट स्पष्ट होते की उद्धवजी पक्षाचं नेतृत्व करत असताना शिवसेना पक्षाचा शिवसेना ह्या पक्षाचा विचार विसरले, शिवसेना पक्षाचं संविधान विसरले आणि त्यांच्या आजूबाजूला असल्या फक्त चार पाच लोकांचा एकूण पक्ष चालवायला लागले. आणि म्हणून बघा आता गद्दार खोके या विषयाबद्दल कोणी चर्चाही करत नाहीये. सुरुवातीला त्यांनी त्या बाबतीमध्ये चर्चा केली, लोकांनी थोडा तो विषय उचलून धरला होता, परंतु खऱ्या अर्थाने ज्यावेळेला आम्ही पावणे चार हजार कोटी खोके ज्या विकासामार्फत आणले, आता लोक त्याच्याबद्दल जास्त बोलतात. आणि म्हणून ह्या टीकेकडे मी दुर्लक्ष करतो की ह्याला मी जास्त महत्त्व देत नाही आणि द्यायची गरज देखील नाही. माझं उत्तर जे आहे ते माझ्या कामामधून असेल, माझं उत्तर जे आहे ते तेवीस तारखेच्या निकालामध्ये असेल.
महायुतीची सभा आहे सोळा तारखेला, काय नियोजन आहे, कोण कोण येत आहे,
सन्माननीय शिंदे साहेब आहेतच, रामदासभाई असतील, तटकरे साहेब असतील, भाजपचे देखील प्रतिनिधी असतील, मी माझा प्रयत्न चालू आहे. परंतु त्या दिवशी तिथे शिवसैनिक असेल, म्हणजे खरा शिवसैनिक असेल, आजच्यासारखा काँग्रेसमधनं, राष्ट्रवादी काँग्रेसमधनं, आपमधनं, मनसेमधनं, गुहागरमधनं अशी लोक आणून सभा होणार नाही. आमची सभा होईल ही शिवसैनिकांना घेऊन ही सभा होईल.
भाजपचे कोण असणार आहे?
रवींद्र चव्हाण साहेबांचा अन्य ठिकाणी दौरा पूर्वनियोजित आहे, कारण शिंदे साहेबांचा दौरा सोळा तारखेची सभा ही आम्हाला चौदा तारखेला त्यांनी सांगितलं, अगदी दोन दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला कळवलेली आहे. आणि आणि त्यांचं तिघही नेत्यांचं असं ठरलेलं आहे की तिघांनी डिवाइड करून जायचं आहे, म्हणून अजितदादा एका ठिकाणी आहेत, रवींद्र चव्हाण साहेब एका ठिकाणी आहेत, रामदासभाई देखील महाराष्ट्रामध्ये सभा घेत आहेत, आज देखील रामदासभाई बुलढाणा आणि त्या ठिकाणी आहेत. ते सर्व नेत्यांनी सभा डिवाइड करून घेतलेला असतं, कारण सगळेच नेते काय एकाच ठिकाणी एका व्यासपीठात येणं शक्य नाही. परंतु नक्कीच हा प्रश्न तुम्ही ज्या उद्देशाने विचारला आहे, काय भाजपचं कोणी येणार नाही म्हणून, त्यामुळे काही नेते जरी नाही आले तरी सुद्धा शिव भाजपचे सगळे कार्यकर्ते उपस्थित
नाही, काय एवढ्यासाठीच मी विचारतोय कारण भाजप आणि हा जो विषय आहे तुमचा तो सातत्याने चर्चेत आहे, तो विषय क्लिअरच होत नाहीये.
नाही. आमच्या दृष्टीने क्लिअर झालेला आहे, आमच्या दृष्टीने क्लिअर झालेला आहे. आमच्या दृष्टीने आम्ही महायुतीचं भाजपचे सगळे कार्यकर्ते आज देखील काम करत करत आहेत आणि सगळ्यांना प्रामाणिकपणे पुन्हा महायुतीचं सरकार आणायचं आहे, महायुतीचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्र राज्यावरती बसवायचा आहे, हा दृष्टिकोन घेऊन महा महायुतीचे सगळे कार्यकर्ते काम करतात. त्यामुळे आमच्या दृष्टीने भाजप शिवसेना हा वाद कधीच संपुष्टामध्ये आलेला आहे.
काय आवाहन कराल मतदारांना?
मतदारांना आपल्यामार्फत एवढंच आवाहन करेल की ही निवडणूक ही आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्या भविष्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची निवडणूक आहे.
म्हणजे आपल्याला जेव्हा तुम्ही मतदान करणार आहात त्यावेळेला एका बाजूला पावणे चार हजार कोटीची विकास कामं असतील आणि दुसऱ्या बाजूला आपल्या गावामध्ये येऊन भांडण लावणारी व्यक्ती असेल. भांडण लावणाऱ्याला आमदार करायचं की पावणे चार हजार कोटी ज्यांनी दिले त्याला आमदार करायचं, हा निर्णय आता आपल्या दारामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की आपण सर्व विकासासोबतच राहाल, हा माझा विश्वास आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून महायुतीला विजयी करा, शिवसेनेला विजयी करा, एवढीच विनंती. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते दापोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेश कदम, ज्यांनी सांगितलं आहे की मी या निवडणुकीमध्ये मतदान लोकांना फक्त विकास कामांवर करायला सांगत आहे आणि त्यांचा प्रतिसाद सुद्धा अतिशय चांगला मिळत आहे.